स्वागत आहे मंडळी माझ्या चॅनलवर. मी आहे आयशा खान. असे झणझणीत चमचमीत रेसिपी बघत राहा आमची. तर चला आज बनवणार आहे आपण एकदम मस्त वर्षभर टिकणारी, महिनाभर टिकणारी अशी आपण आज आवळ्यांचा मुरब्बा बनवणार आहात. एंड तक पाहत राहा आमची रेसिपी. तुम्हाला पण अशा रेसिपी बघायच्या असेल तर तुम्ही माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर चला आज आपण पाहणार आहे आपण वर्षभर टिकणारी आवळ्यांचा मुरब्बा. मी आज नाही फिटकरींचा वापर करणार आहे, नाही चुन्यांचा वापर करणार आहे. एकदम मस्त नॉर्मल पाण्यामध्ये कसे त्याला भिजवून ठेवून आपला आवळा बनवल्या जाते तशी रेसिपी आज आपण पाहणार आहे. तर चला मग आज आपण कंटिन्यू याला पाहत राहा. मी घेतलेले आहे पाचशे ग्राम आवळे, एकदम मस्त ताजे. ता डिसेंबरचा महिना चालूच आहे, तर असे येलो कलरचे आपल्याला आवळं आवळे आणायचे आहेत, एकदम ताजे. जे ग्रीन कलरचे राहतात थोडे आंबट राहतात, त्याच्यामुळे येलो कलरचेच आपण आवळे घेऊन या. आणि आपण त्याला रात्रभर पाण्यामध्ये भिजून ठेवून स्वच्छ पाण्याने कपड्याने पुसून त्याला ठेवून द्यायचे आहे पाच दहा मिनिटापर्यंत. नंतर आपल्याला त्याला एकदम असे छोटे छोटे प्रिक करायचे आहे, कारण की आपल्या अंदर अंदरपर्यंत जे गोडवा राहते ना ते अंदर जायला पाहिजे. त्याच्यामुळे आपल्याला आज साखरेचा आणि गुळांचाच वापर करणार आहे आपण, कारण की जे आवळे राहतात कोणी मिसरीमध्ये बनवल्या जाते, कोणी गूळ आणि साखरेमध्ये क बनवल्या जाते. तर आपण दोन्ही मिक्समध्ये आवळे बनवणार आहे. तर चला मग आपल्याला दहा मिनटं याला बॉईल करायचे आहे. चला एक एक आवळा घेऊन त्याला मस्तपैकी काटे चम्मचने आपण प्रिक करू. आपला जे गूळ आणि साखरेचं जे आपण सिरप बनवणार आहे ना ते अंदरपर्यंत मस्त रसिले बनवून तयार होतील आपले आवळे. तर त्याच्यामुळं सावधानीनं आपल्याला असंच प्रिक करायचं आहे चारी बाजूनं. तर थोडासा अंदरपर्यंत त्याला प्रिक करायचं आहे. तर अशा सर्व आवळ्यांना आपल्याला अशाच पद्धतीने सर्व आवळे प्रिक करून घ्यायचे आहे आणि दहा मिनटापर्यंत त्याला अशीच उकळी द्यायची आहे. तर चला मग चांगला आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला कसं एक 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 करून असे आवळे टाकायचे आहेत. तर दहा मिनटापर्यंत आपल्याला त्याला बॉईल करायचे आहे. जे आपलं बॉईल पाणी आहे हात जळायची शक्यता राहते, त्याच्यामुळं हळूहळू सगळे काम आपल्याला करायचे आहे आणि दहा मिनटापर्यंतच त्याला उकळी घालायची आहे. आपले आवळे छान उकळल्या गेलेले आहेत. त्याचा कलरही पाहू शकता तुम्ही किती छान आलेला आहे आणि थोडेसे सॉफ्ट पण झालेले आहेत आपले आवळे. जे आपला लाईट येलो कलर होता ना आवळ्यांचा, त्याचा थोडासा डार्क कलर झालेला आहे. बस आपल्याला एवढाच कलर डार्क करायचा आहे आणि दहा मिनटच आपल्याला बॉईल केले.
तर चला आपण सगळे आवळे काढून बाजूला ठेवू आणि थंड करू त्यांना. आणि कसं आहे, आपण गुळाचं पावडर आणि साखरेचं पावडर घेतलेलं आहे ना, त्याच्यामध्ये गरम आवळे पण टाकून तीन चार दिवसासाठी ठेवू शकतो. तसाच सिरप तयार होतो. पण आपण असं नाही करणार आहे, आपण डायरेक्टली याच्यामध्ये सिरप तयार करून आवळे टाकणार आहे. तर आपण पाहू शकता की आपले आवळे दहा मिनिटातनी किती छान असे शिजलेले आहे. त्याचा कलर पण खूप छान आलेला आहे. दहा मिनिटापर्यंतच आपण त्याला बॉईल केलेलं आहे. अशाच पद्धतीने आपण स्टेप बाय स्टेप कराल तर आपले आवळे महिनाभर आणि वर्षभर टिकून जातील. त्याच्या चला तर मग मी गॅसवर ठेवलेली आहे कढई. कढई माझी आता सध्या थंडीच आहे, गॅस चालू नाही केलेला आहे. मी घेतलेला आहे अडीचशे ग्रॅम गूळ आणि अडीचशेच ग्रॅम साखर. साखर आणि गूळचं प्रमाण सेम असायला पाहिजेत. तर चला मग मी याच्यामध्ये साखर आणि गूळ मिक्स करणार आहे. गॅसला आता सध्या चालू नाही करायचं आहे आपल्याला. त्याच्यामध्ये टाकणार आहे आपण उकळलेले आपले आवळे आणि हळूहळू हाताने त्याला वर खाली करायचे आहे. त्याच्यामुळं काय होते की आपले जे आवळे आहेत ते तुटल्या नाही गेले पाहिजे, त्याचं आपल्याला लक्षात ठेवणं जरुरी आहे. तर आपण हळूहळू त्याला मिक्स करायचं आहे आणि साखर आणि गूळ एकजीव झाल्यानंतर आपण गॅस ऑन करायचा आहे. आणि ऑन केला तर आपल्याला एकदम स्लो गॅसवर आपल्याला सर्व हे प्रोसिजर करायची आहे. तर आपण याच्यामध्ये काय करणार आहे, दोन तीन चम्मच पाणी ॲड करू शकतो आपण, कारण की कसं राहते ना, जो चिपचिपापणा राहते ना आपल्या साखरेचा आणि गुळांचा, तर चांगला लाँग टाईम टिकल्या जाते ती. याच्यामध्ये तर आपल्याला लिंबूची काही गरज नाही आहे, कारण की आवळेच आपले असे आहेत की त्याचा जो सिरप बनतो ना, तो आपला जे सिरप आहे ते खराब होण्याचे चान्सेस नाही राहत. तर त्याच्यामुळे आपल्याला पाण्याचा थोडासाच कम वापर करायचा आहे. आपण पाहू शकता आपल्या आवळ्याला कशी मस्तपैकी अशी उकळी आलेली आहे आणि आता कलर पण किती खूप छान आलेला आहे. आपण पाहू शकता की आपले आवळे किती मस्त असे परफेक्ट बनवून तयार झालेले आहेत. आणि जे आपण सिरप तयार केलेला आहे एकदम गुलाबजामुनसारखा तयार केलेला आहे. त्याच्यामध्ये आपले आवळे चांगल्या पद्धतीने भिजल्या जातील अशा पद्धतीचा आपल्याला सिरप तयार करायचा आहे. पाहू शकता की गुलाबजामुनसारखे आपले आवळे तयार होतील आणि लाँग टाईम चालतील. आपल्याला दोन तीन दिवसापर्यंत हे असे स्टोअर करून ठेवायचे आहे. बस एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे आपल्याला की आपण त्याला ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये नाही ठेवायचं आहे, स्टीलच्या भांड्यामध्ये नाही ठेवायचं आहे, आपल्याला स्टोअरच करायचं आहे. तर आपण लाँग टाईमसाठी या एक महिन्याभरासाठी आपण काचाच्या भरणीमध्ये ठेवू शकतो. आपला मुरब्बा कोणत्याही पद्धतीचा असो, मुरब्बा निंबाचा असो की लोणचं असो, आंब्याचं, तर आपण काचाच्या भरणीमध्ये ठेवलं ना तर फार दिवसापर्यंत आपलं असाच टिकून राहते. दोन तीन दिवस झालेले आहे. पाहू शकता आपला मुरब्बा किती मस्त असा बनलेला आहे. एकदम गुलाबजामुनसारखाच आपला सिरप जे आहे ते गुलाबजामुनमध्ये कसा राहते तसाच आपल्या आवळ्यामध्ये सिरप गेलेला आहे. एकदम रसीले आपले गुलाबजामुनसारखे बनलेले आहे आवळे. आणि तुम्ही पण स्टेप बाय स्टेप बनवा असेच आणि वर्षभर खात राहा, महिनाभर खात राहा, मस्त एन्जॉय करा. आणि माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून नक्की कळवा मला आणि सबस्क्राईब करणं विसरू नका. असाच बनवत राहा अशा झणझणीत चमचमीत रेसिपी.